बेंदूर. भारत हा कृषिप्रधान देश आहे. पुरातन काळापासून शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन केले जाते. शेतीच्या बऱ्याच कामांमध्ये शेतकरी बैलांचा वापर करतात. वर्षभर हे बैल आपल्या मालकासाठी शेतात राबतात. आपल्या या बैलांच्या अपार कष्टाची जाणीव ठेवून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी बेंदूर मोठ्या उत्साहात साजरा करतात. बेंदूर सणाला बैलपोळा सण असेही म्हणतात. महाराष्ट्रात बेंदूर हा सण तीन वेगवेगळ्या तिथींना साजरा करतात. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला महाराष्ट्रातील पश्चिम भागातील काही ठिकाणी कर्नाटकी बेंदूर साजरा करतात. यानंतर येणाऱ्या आषाढ महिन्यातील पौर्णिमेला महाराष्ट्रीय बेंदूर साजरा करतात. महाराष्ट्रातील बहुतांश भागात महाराष्ट्रीय बेंदूर साजरा केला जातो. तर श्रावण महिन्यातील अमावस्येला बैलपोळा साजरा केला जातो. साधारणतः विदर्भात बैलपोळा साजरा होतो. बेंद्रा दिवशी सकाळपासूनच सगळ्यांची लगबग सुरू होते. या दिवशी घरातील जनावरे गावच्या पाणवठ्याच्या ठिकाणी नेऊन त्यांना छान आंघोळ घालतात. घरी आल्यानंतर त्यांना सजवतात. त्यांच्या शिंगांना रंग देतात. शिंगांच्या टोकांना छान तुरे लावतात. तसेच त्यांच्या शिंगांमध्ये डाळीचे पीठ व गूळ यांच्यापासून बनलेले कडबोळे घालतात. बैलांचे औक्षण करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खायला देतात. या दिवशी बैलांना पूर्ण दिवस आराम दिला जातो. शेतकरी आपल्या लाडक्या बैलांची या दिवशी प्रेमाने काळजी घेतात. धन्यवाद.